गुरूचरित्र अध्याय 4 संक्षेप कथा. चौथ्या अध्यायात श्रीगुरूंची महती, त्यांचा चमत्कार आणि भक्तांवरील कृपा यांचे वर्णन आले आहे. कथानक असे आहे. एक ब्राह्मण दांपत्य अतिशय दरिद्री होते. त्यांना अन्नधान्य, वस्त्र यांचीही फार टंचाई होती. तरीही ते परमेश्वरावर भक्तीने निष्ठावंत होते. एका वेळी ते उपाशीपोटी बसले होते. तेव्हा श्रीगुरु त्यांच्या दारी आले. ब्राह्मणाने त्यांचे स्वागत केले. काहीही नसल्यानं त्याच्या पत्नीने उरलेलं थोडंसं अन्न त्यांना प्रेमाने अर्पण केलं. श्रीगुरु प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुम्ही केलेलं हे अतिथ्य खऱ्या भक्तीचे चिन्ह आहे. तुमच्यावर माझी कृपा राहील. अशी कृपावाणी देऊन श्रीगुरु निघून गेले. त्या दिवसापासून त्यांच्या घरी दररोज अन्नधान्याची कमतरता राहिली नाही. घर श्रीमंतीनं आणि आनंदानं भरलं. या अध्यायातील शिकवण: अतिथीचे आदरातिथ्य करणे हे धर्माचे लक्षण आहे. थोडेसे असले तरी प्रेमाने दिलेले अर्पण गुरूंना प्रिय असते. गुरुकृपा मिळा.